नमस्कार, मी Rahul shimple. काल बबन लोणीकर बरगळला. आता मी बबन लोणीकरच म्हणतो, कारण आमदार म्हणणार नाही किंवा माननीय म्हणणार नाही. कारण तो काय बोलला की शेतकऱ्याच्या हातामधला मोबाईल, त्याला जो सहा हजार रुपये देतोय तो त्याचा बाप देतोय. अरे तुझा बाप असेल, परंतु तुझा बाप किती खोटारडा आहे किंवा तुझं सरकार आणि तू किती खोटारडा आहे हे मागच्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. त्याच्यामुळं तू त्याच्यावरती बोलू नये. हा शेतकरी कमवतो, अरे झाकणझुल्या इथला शेतकरी कमवतो, इथला पिकवतो आणि तुला खायला पण घालतो. आणि तुझ्या बुडाखाली जे शीट आहे ना, त्याची जी गाडी आहे ना, ही शेतकऱ्यांनी कमवून दिलेली आहे, ही तुझ्या लक्षात असावं. नाहीतर ती जर काढून घेतली ना तर तुला रोडवरती फिरावं लागेल, ही सुद्धा तुला लक्षात असावं. आणि काल ते बोलताना काय म्हणले, शेतकऱ्याला मोदी सरकार किंवा त्याचा बाप समजतो तो. तुझा बाप जो आहे ना तो खूप खोटारडा आहे. तो बोलला होता की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. आज दोन हजार चौदाला सोयाबीनला भाव सहा हजार रुपये होता, आज चार हजार रुपये आहे. माझी शेती पाच एकर आहे, त्याचं गणित तुला बबन सांगतो आता मी. पाच एकर शेतीमध्ये एकरी दहा एकर जरी म्हटलं तर पन्नास कोटी सोयाबीनचं जर बघितलं तर सहा हजाराने पाच सक तीस, तीन लाख रुपये होतात. ते दुप्पट झालं होतं, वार्षिक उत्पन्न सहा लाख रुपये झालं पाहिजे होतं, पण ते तुम्ही कुठे घेऊन गेलेत? दोन लाखाकडे घेऊन गेलेत. म्हणजे दहा वर्षामध्ये तीन वर्षांनी प्रत्येक वर्षी तुझ्याकडे माझं कर्ज आहे, ते तुझ्यावरती उपकार आहेत, ते तुझ्या मोदी म्हणजे म्हणजे मोदी सरकार म्हणजे तुझी त्याला बाप समजतो ना, त्या बापावरती या भारतातल्या प्रत्येक शेतकऱ्याचं तीन तीन लाखाचं कर्ज आहे, हे तू विसरू नको. आणि तू काय सांगतो रे सहा हजाराचं? अरे इथल्या जर सर्वसामान्य शेतकऱ्याला सोयाबीनला भाव दहा हजाराच्या वरती दिला, तुरीला भाव दहा हजाराच्या वरती दिला तर झाकणझुल्या तुला आम्ही शंभर मोबाईल देऊया. आणि तू जे सांगतो ना बहिणीला, लाडक्या बहिणीला दोन दोन हजार रुपये दिले, त्या लाडक्या बहिणी तुला प्रत्येक महिन्याला एक ड्रेस ओवाळणी करून घालतील. आणि तुझ्या बापाला पण, म्हणजे तू ज्या बापाला समजतो ना, तो जो मिनटा मिनटाला आता एक एक तासाला ड्रेस बदलायला लागलाय ना एक एक लाखाचा, तो ड्रेस सुद्धा हा शेतकरी इतका सक्षम आहे की त्यांना अर्धा अर्धा तासाला एक एक मिनिटाला ड्रेस ड्रेस देण्याची ताकद इथल्या मायबाप शेतकऱ्यामध्ये. परंतु हे खोटारडं सरकार आहे, यांना महाराष्ट्राच्या विकासाचं, देशाच्या विकासाचं काहीही देणं घेणं नाहीये. आणि दोन हजार चौदा मध्ये बनून आलेलं हे खोटारडं सरकार दोन हजार चोवीस मध्ये फिक्सिंग करून आलंय. त्याच्यामुळंच निवडणूक आयोग इथला डेटा द्यायला सुद्धा घाबरलेला आहे. परंतु हे महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेला समजलेलं आहे, चौदा कोटी जनतेला समजलेलं आहे. आणि चौदा कोटी जनता आता समजून गेलेली आहे की भारतीय जनता पार्टी राहिलेली नाहीये, तर भ्रष्टाचारी जुमलेबाज पार्टी झालेली आहे. म्हणजे कुठलाही माणूस यांचा मुख्यमंत्री सांगायचा दोन हजार चौदा मध्ये झालेला तो काय मला माहिती नाही, त्याला हे काय समजतात ते माहिती नाहीये, पण मोदीला तर हे बाप मानायला लागले, ते त्यांचे बाप आहेत. ते काय सांगायचे की शासन व्यवस्थेमध्ये आणि सरकारमध्ये कुणीही भ्रष्टाचार केला तर त्याला तुरुंगात पाठवलं जाईल. आणि सगळे तुरुंगात गेलेले लोक यांच्या पार्टीमध्ये आहेत.
काय म्हणजे बोलायचं काय? आणि जे जे तुरुंगामध्ये जातात त्यांच्याकडे येतात, क्लीन होतात. आणि हा शासन व्यवस्थेमध्ये सांगत होते की तुरुंग म्हणजे म्हणजे शासन व्यवस्थेत किंवा सरकारमध्ये भ्रष्टाचार करणारी लोक तुरुंगात जायला लागतील किंवा जातील असं सांगणारे मुख्यमंत्री आता म्हणतात की भारतीय जनता पार्टीचा जे काही व्यवस्थेमध्ये किंवा शासन व्यवस्थेमध्ये सरकारमध्ये लोक भ्रष्टाचार करतील ती सगळी तुरुंगात येतील किंवा जातील असं म्हणणारे आता सगळे बीजेपीत येतील म्हणतील. म्हणजे महाराष्ट्राचा तुरुंग आता भारतीय जनता पार्टी झालाय का असा मला प्रश्न विचारावा वाटतो. तुम्हाला आम्हाला निवडून दिलं होतं की जी डी पी दहा टक्क्याच्या वरती गेला पाहिजे होता. तुम्ही जी वचननामा सांगितलं होतं की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, त्यासाठी देशातल्या लोकांनी निवडून दिलं होतं. तुम्ही जे सांगितलं होतं की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करून आम्ही त्याला प्रत्येक म्हणजे पाच वर्षाला कर्जमाफी देऊ, आता कर्जमाफीचा वचननामा तुम्ही दिला होता, ते काय झालं नाही. महिला सुरक्षित झाल्या पाहिजे होत्या, ते काय तुम्ही केलं नाही. अरे महिलाहून आठवलं की आता महिला आयोगाचे अध्यक्ष असं म्हणतात की अजितदादा मुख्यमंत्री झालं पाहिजे. अरे मुख्यमंत्री गेला चुलीत, कोण मुख्यमंत्री व्हायचा आहे कुणालाही महाराष्ट्रातल्या जनतेला काही देणं घेणं नाहीये, परंतु तुम्हाला राज्यकारणाशिवाय काही करायचं नाही. विकास हा तुमच्या डोक्यातून लांब गेलेला आहे. सत्ता, पद, प्रतिष्ठा कसल्याही मार्गाने साम दाम दंडभेद लावून निवडून यायचं आणि चौदा कोटी जनतेवरती अन्याय करत राहायचं, हे तुमचं धोरण आहे आणि हे बदललं पाहिजे. आणि याच्यासाठी महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस, प्रत्येक शेतकरी, प्रत्येक मायबाप जनता जागी झाली पाहिजे.